ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे प्रियाचा असा काही पर्दाफाश झालाय, पर्दाफाश म्हणण्यापेक्षा प्रियाचा पोपट झालाय. ज्या वेळेला इकडे प्रियाने महिपतच्या इथे जाऊन ज्यूस मागितलंय तेव्हा नागराजने तिला ज्यूस दिलेलं नसून तिला दिलेली असते ती म्हणजे दारू. आणि प्रियाला ती दारू तेव्हा चढत नाही, ज्या वेळेला घरी येते तेव्हा दारूच्या नशेमध्ये आता प्रिया असं काही बरळते की या सगळ्यामध्ये अश्विनला या सगळ्याचा इतका धक्का बसतो आणि सगळ्या सत्याचा उलगडा होतो. झोपेत बोललेल्या तीन गोष्टी या सगळ्यामध्ये प्रियाच्या विरोधात जात दारू प्यायलेली प्रिया पूर्णाची आणि आता अश्विन यांच्यासमोर तमाशा तर करतेच, पण अश्विन जबरदस्ती रूममध्ये घेऊन आल्यावरती झोपेत ती जे काही बडबडते ते ऐकून तर अश्विनच्या पायाखालची जमीनच हादरते. झोपेत प्रियाने काय सांगितलंय आणि त्याचा पुराव्यासकट अश्विनच्या समोर काय सत्य आलंय सगळं सगळं पाहूया. आता इकडे प्रियाला कल्पना कंटिन्युअसली कॉल करत असते, पण प्रिया काही तिचा कॉल उचलत नसते आणि त्यामुळे कल्पना विचार करते काय चाललंय हे, म्हणजे तन्वी असं का करते, पूर्णाजी रागावलेली असते, काय झालं नक्की, म्हणजे हिने जर मला कबूल केलं होतं की ती या सगळ्यामध्ये आता मला शिरा बनवून देईल तर ही असं कसं वागू शकते, नाही नाही, आत्तापर्यंत सायलीने कधीच असं काही वागलेलं नाहीये, ही असं का वागते आता तिला समजतच नसतं. आणि त्यानंतर पूर्णाजी न जेवता निघून जाते आणि सांगते की जर का शिरा नाही तर मी काही खाणार नाही, खाईन तर तुपाशी नाही तर उपाशी, अशी पूर्णाजी आत गेल्यावरती आता मूर्ख सायलीला तिची काळजी वाटायला लागते. आता इतकं ती म्हातारी तिला बोलत असते तरी सुद्धा सायलीला काळजीच वाटते. मग काय, सायली किचनमध्ये जाते. किचनमध्ये गेल्यावरती सायली शिरा बनवते. त्यावरती मग आता इकडे विमल सांगायला लागते, सायली ताई अहो तुम्ही शिरा बनवून नेताय खरा, पण पूर्णाची या सगळ्यामध्ये आता तो शिरा खातील नाही खातील असं म्हटल्यावरती आता इकडे सायली सांगते, हे बघा विमलताई, तुम्ही सांगायचंच नाहीये की हा शिरा मुळातच मी बनवलाय म्हणून, आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता त्यांना कळणारच नाही ना पूर्णाईंना की हा शिरा मी बनवलाय असं म्हटल्यावरती मग आता इकडे विमल सांगते ठीक आहे. तोपर्यंत कल्पना सुद्धा प्रयत्न करत असते की काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता पूर्णाईंनी काहीतरी खावं आणि ती पूर्णाईला सांगायला लागते की या सगळ्यामध्ये तुम्ही काहीतरी खाऊन घ्या, कारण काही आहे कसंही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुमची तब्येत बिघडेल. पूर्णाई काही खायला तयार नसते. सायलीने शिरा बनवल्यावर ती प्रिया येते. हे बघ, प्रियाचे डोळे तारवटलेलेच असतात. प्रिया या सगळ्यामध्ये दारू चढलेली असते. तिला कळलेलं असतं की आपल्याला या सगळ्यामध्ये आता म्हणजे चढलेली आहे किंवा तिला काहीतरी विचित्र वाटत असतं, पण ती इतका विचार करत नाही आणि डायरेक्ट तशीच येते. ती डायरेक्ट आल्यावरती ती आता इकडे सायलीला अडवते आणि सायलीला अडवल्यावरती ती सांगायला लागते की हे बघ, काहीही झालं तरी सुद्धा हा शिरा तू घेऊन जायचा नाहीये. सायली म्हणते मी नाही घेऊन जात, पण तू तरी जा, पूर्णाईने काही खाल्लेलं नाहीये. त्यावरती प्रिया म्हणते गप्प बस, तू तुझा शिरा नको, मी केलाय शिरा. असं म्हणत येता येता तिला नागराजनी जी आयडिया दिलेली असते त्या आयडियातून ती पार्सल शिरा आणते आणि तोच पार्सल शिरा पूर्णाईला देते. यावरती आता इकडे सायली म्हणते तू तर आत्ता आलीस, मग आत्ता जर का आली होतीस तर तू शिरा कुठून केलास? यावरती प्रिया सांगते तुला काय करायचं आहे, तू गप्प बस ना, शिरा मी केलाय ना, मी करेन. असं म्हणत ती आता पार्सलने आणलेला शिरा प्लेटमध्ये घेऊन पूर्णाईला घेऊन आणि ती कल्पना आणि पूर्णाईला खाली घेऊन येते. कल्पना आणि पूर्णाईला खाली आणल्यावरती कल्पना मामी हा बघ मी शिरा बनवलेला आहे, अगं तुला माहिती आहे का मी जायच्या आधीच तयारी केली, मला खूप महत्त्वाचं काम आलं, माझी एक मैत्रिणीची तब्येत जरा बिघडली आणि म्हणून मला तिकडे जावं लागतं, नाहीतर मी कधी गेले असते का तुम्हाला आश्वासन देऊन. हे बघ मी पटकन शिराची सगळी तयारीच केली होती. ती सायली काय सांगते की मी तयारी केली नव्हती, अगं रवा भाजून व्यवस्थित त्याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून छानपैकी मी आता फक्त पाणी तापवून टाकायचं एवढंच बाकी ठेवलं होतं. यावरती पूर्णाजी म्हणते हो ग माझी सोनी, मला माहिती होतं की तू मला दिलेलं वचन कधी मोडणार नाहीस, दे बघू आण शिरा. असं म्हटल्यावर ती आता कल्पना शिरा खाते आणि पूर्णाई याला तर साजूक तुपाचा वास नाही येत आहे, काहीतरी खोमट वास येतोय. असं म्हटल्यावर ती पूर्णाई म्हणते हो हो. प्रिया म्हणते नाही नाही, आपल्या घरातलं साजूक तूप वापरलं, मग आपल्या घरातलं तूप खराब झालंय का? पूर्णाई म्हणते नाही नाही, आपल्या घरामध्ये आपण स्वतः साईपासून केलेलं तूप असतं, कसं काय खराब होईल? यावरती कल्पना म्हणते पण याला खवट वास येतोय, घाणेरडं पद्धतीचं तूप किंवा डालडा वापरल्याचा. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया गडबडते. प्रिया म्हणते नाही नाही, हे आपल्याच घरातलं तूप आहे, मी कशाला दुसरं कुठचं तूप वापरीन? यावरती मग आता कल्पना म्हणते पण याच्यामध्ये ड्रायफ्रुट्स वगैरे पण नाही आहेत, फक्त बेदाणे आहेत, काजू बदाम कुठे आहे? आता आयता शिरा कुठून तरी आणलेला साधा, त्यात काजू बदाम नसतात. प्रिया सांगते काय माहिती मी टाकले होते पण कुठे गेले काहीच कळत नाहीये. यावरती पूर्णाई सांगायला ते वास कसला ग येतोय? यावरती कल्पना म्हणते हो पूर्णाई, मला पण कसला तरी घाणेरडा वास येतोय आणि तन्वी जवळ आली की जास्तच घाणेरडा वास येतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रिया गडबडते आणि प्रिया सांगते नाही काही नाही, मी काय चपटी बिपटी घेतलेली नाहीये. असं म्हणत प्रियाने आता खूप मोठा खुलासा केल्यावरती पूर्णाजी आणि कल्पना यांना हा शब्द पण माहीत नसतो आणि यांना या सगळ्यामध्ये कळत नसतं की ही काय बडबडते. आणि त्याच वेळेला कल्पना मोठ्या आश्चर्याने पाहायला लागते, काय ग तन्वी, बरी आहेस ना तू?
काय बोलतेस तू? अगं वास पण घाणेरडा येतोय, म्हणजे असं एकदम घाणेरडा असतात ना ते घाणेरडे दारू बिरू, तसा वास येतोय असं म्हटल्यावरती प्रिया गडबडते. प्रिया गडबडते आणि कल्पना मामी मी आले. ती विचार करते बहुतेक या नागराजने काहीतरी माझ्यासोबत केलंय आणि मला काहीतरी प्यायला दिलंय वाटतंय, असा विचार करत आता प्रिया ताबडतोब आपल्या रूमवर जाते. आता इकडे कल्पनाला जरा डाऊटच येतो, काय हो पूर्णाई ही अशी का धावत गेली असं म्हणत आता इकडे कल्पना पूर्णाईला विचारते. कल्पनाला पूर्णाई म्हणते मला पण नाही हो कळलं, आणि तू म्हणतेस ना वासाचं, तर मला पण असाच घाणेरडा वास आला आणि त्यात तन्वी काय बोलून गेली असं म्हणत दोघी जणी त्या दिशेने पाहायला लागतात. तोपर्यंत प्रिया आता नजर चुकवत ती आपल्या रूममध्ये जायला निघते. ज्या वेळेला ती रूममध्ये जायला निघते त्यावेळेला आता इकडे कल्पना आणि पूर्णाजी एकमेकीकडे पाहत नक्की काय झालंय म्हणून आता तिच्या रूमकडे जायला निघते. तोपर्यंत प्रिया रूममध्ये येते आणि आता रूममध्ये आल्यावर ती वेड्यासारखं काहीतरी बडबडायला लागते. नाही नाही, बहुतेक ना नागराज काकांनी मला काहीतरी वेगळंच पाजलंय आणि हे पाजल्यामुळे माझं डोकं तडतड तडतड उडतंय, मला तर कळतच नाहीये की काय प्यायले मी. आणि आता असं म्हणत ती सांगते नाही नाही, यांनी या सगळ्यामध्ये माझाच गेम केलाय, मी तन्वी नाही हे सत्य जर का मी बोलून बसले तर नाही नाही, मला या सगळ्यामध्ये आता हे सत्य बोलायचंच नाहीये, काय करू काय करू, मला आता खरंच इकडून पहिलं गप्प बसायला पाहिजे, तोंडाला पट्टी लाव प्रिया, काहीतरी बडबडतेस तू असं म्हणत प्रिया आता मी तन्वी नाहीये, सायली तन्वी आहे असं काहीतरी बडबडायला लागते. इकडे अशी समोरच असतो आणि काय चाललंय हिचं, ही काहीतरी वेगळंच बडबडती आहे का, नक्की काय चाललंय असं म्हणत अश्विन आता या सगळ्यामध्ये तिला विचारायला लागतो. तन्वी तन्वी काय झालं? प्रिया म्हणते काही काही नाही अश्विन, मला काही नाही झालंय असं म्हणत प्रिया आता मुद्दाम मुद्दाम या सगळ्यामध्ये आपल्याला काही नाही झालंय, आपण नॉर्मली ऍक्ट करतोय असं दाखवण्याचा प्रयत्न करत असते. पण त्याच वेळेला आता मात्र इकडे अश्विनला डाऊट येतो. प्रिया म्हणते अश्विन मला खूप झोप येते, मी आता झोपती आहे असं म्हणत अश्विन या सगळ्यामध्ये आता बोलत असताना ती झोपायला लागते. ती ज्या वेळेला झोपायला लागते त्यावेळेला अश्विन विचार करतो काहीतरी गडबड आहे, ही या सगळ्यामध्ये आता काहीतरी लपवती आहे. मग आता अश्विन तिला एवढा विचार नाही करत, असेल काहीतरी असं म्हणत अश्विन सुद्धा झोपी जातो. पण ज्या वेळेला अश्विन झोपी जातो त्यावेळेला प्रियाला काही झोप येत नसते. तिच्या डोक्यात असतं की माझ्या तोंडून काही निघालं तर, मी या सगळ्यामध्ये काही बोलले तर, आणि काही बोलून या सगळ्यामध्ये पटकन आता अश्विनला समजलं तर, नाही नाही काय करू काय करू, तिला खरंच गोष्टी समजत नसतात आणि ती एकदम गडबडलेली असते. त्याच वेळेला ती आता झोपेत सारखी इकडे तिकडे करते, नाही मी तन्वीच आहे, सायली नाही आहे तन्वी, मी तन्वीच आहे, तुळशीपत्र माझ्याच पायावरती आहे, हो माझ्या पायावरती तुळशीपत्र आहे, मीच आहे तन्वी किल्लेदार. एक ना शंभर गोष्टी आता ती अशाच बोलत असते आणि तिला या सगळ्यामध्ये ही अशी लुडबुड करताना पाहताना अश्विनला आता जाग येते. काय चाललंय नक्की तन्वीचं असा विचार करत तो इकडे तिकडे पाहायला लागतो. पण या सगळ्यामध्ये आता प्रिया चांगलीच गडबडलेली असते आणि प्रिया या सगळ्यामध्ये चांगलीच आता घाबरलेली असते. ती स्वतःला समजवण्याचा प्रयत्न करते, नाही नाही तूच तन्वी आहेस, तूच तन्वी आहेस, काय चाललंय, तूच तन्वी आहेस असं म्हणत ती स्वतःला समजवण्याचा, पटवण्याचा आणि स्वतःलाच हे करण्याचा प्रयत्न करत असते. पण तोपर्यंत इकडे हे सगळं चालू असताना पूर्णाजी आणि कल्पना विचार करतात, काय चाललंय, या दोघांच्या रूममधून कसले मसले आवाज येत आहेत. कल्पना म्हणते चला पूर्णाई आपण बघू असं म्हणत कल्पना आणि पूर्णाई या दोघांच्या रूममधून कसला आवाज येतोय म्हणून पाहण्यासाठी ज्या वेळेला रूममध्ये येतात तर रूममधली सिच्युएशन काहीतरी वेगळीच. प्रिया बोलत असते, मीच आहे तन्वी, मीच आहे तन्वी, मला कोण नाही तन्वी म्हणणार, मीच आहे तन्वी असं म्हणत प्रिया आता वेड्यासारखी बडबडत असते, मीच तन्वी, मीच तन्वी. आणि हे सगळं बोलत असताना ती आता वेड्यासारखीच करत असते. बरं आता हे सगळं चालू असताना अश्विन म्हणतो, काय झालं, तू दारू प्यायलीस असं म्हटल्यावर ती अश्विनला लगेचच डाऊट येतो, नाही नाही या सगळ्यामध्ये हिने दारू प्यायलेली आहे. अश्विन म्हणतो, तन्वी तू दारू पितेस आणि त्या कारणासाठी बाहेर गेली होतीस. यावरती मग आता प्रिया सांग, अश्विन मी दारू प्यायला नव्हते गेले, मी खरं तर महिपतला सांगितलं होतं मला ज्यूस दे, महिपतने मला बहुतेक दारू दिली असेल. यावरती अश्विन म्हणतो, काय बडबडतेस, महिपतकडे का गेले, तन्वी काय चाललंय तुझं? तोपर्यंत पूर्णाजी आणि कल्पना दाराबाहेर येऊन हे सगळं ऐकत असतात. रूम मध्ये कसं यायचं नवीन लग्न झालेल्या जोडप्याच्या म्हणून दाराबाहेर थांबतात, पण दाराबाहेरून सगळं ऐकू येत असतं. आणि आता तो म्हणतो, तू महिपतकडे का गेलेलीस? यावरती प्रिया सांगते, सेलिब्रेट करायला, महिपत शिकरेला नवीन वकील सापडलेली आहे आणि ती दामिनी देशमुख, त्यासाठी महिपत आणि नागराज तिकडे होते, मी पण गेले. मी म्हटलं होतं की मला ज्यूस द्या, पण त्यांनी मला ज्यूस नाही दिलं, तर या सगळ्यामध्ये त्यांनी मला दिली ती म्हणजे दारू बहुतेक, आणि ती दारू मला चढली असं म्हणत इकडे आता प्रिया दारूच्या नशेमध्ये नको नको ते सगळं बोलत असते आणि प्रिया पुरती आता या सगळ्या गोष्टीमध्ये अडकलेली असते. हे सगळं चालू असताना आता इकडे प्रिया म्हणते, मी थकले, मी झोपले, मला पाय लपवू दे, माझ्या पायावर तुळशीपत्र नाहीये, मला पाय लपवू दे. आता अश्विनला तिच्यावर डाऊटच येतो, काहीतरी झालंय, ही या सगळ्यामध्ये काय अश्विन आता तिचा पाय पाहतो, पाय पाहिल्यावर ती पायावरचं तुळशीपत्र गायब असतं. मग मात्र अश्विनची खात्री पटते की काहीतरी गौडबंगाल आहे, ही तन्वी नाहीच आहे मुळात, ही महिपतकडे का गेली होती, नागराज काका तिकडे काय करत होते? त्याच्या मनामध्ये एक न शंभर अशा प्रकारचे प्रश्न यायला लागतात. आणि मग मात्र आता या सगळ्यामध्ये तो गडबडतो आणि तो या सगळ्यामध्ये विचार करतो आणि त्याच वेळेला बाहेर उभ्या असलेल्या पूर्णाजी कल्पना आत येतात तेव्हा प्रियाच्या पायावरती नसलेलं तुळशीपत्र दिसतं. ही खरंच तन्वी नाहीये आणि सारखं सारखं ती जे काही बोलत असते की मी तन्वी आहे, मी तन्वी आहे, त्यामुळे या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे तिच्यावरती डाऊट येतो आणि ती या सगळ्यामध्ये तन्वी नाहीये हे सत्य समोर येतं. आणि मग मात्र आता कल्पनाला धक्का बसतो. कल्पना म्हणते, काय रे अश्विन, हे सगळं काय आहे? असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, मम्मा मला पण नाही माहिती. ती म्हणत होती की महिपत शिकरेकडे गेले होते. महिपत शिकरेकडे जाऊन आता ती काय करत होती, ती तिकडे कशासाठी गेली होती, मला खरंच काही कळत नाहीये, असं म्हणत या सगळ्यामध्ये आता इकडे सगळ्यांना धक्का बसतो. प्रिया तन्वी नसल्याचं सत्य समोर आलेलं.